नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज आहे चार चार दोन हजार चोवीस, म्हणजे चार चारची एनर्जी आपल्याला मिळणार आहे आज. काय रेमेडी करायची त्यासाठी, अशी तारीख आल्यावर आपण कायमच रेमेडी करत असतो, तर काय रेमेडी करायची आजच्यासाठी? तर चार चार याच्यासाठी सं सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी काय रेमेडी करायचे, तुमच्या मनातल्या काही अपेक्षा असतील त्यासाठी काय रेमेडी करायचे ते आपण बघूया. पण त्याआधी नेहमीसारखी एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. तर चला बघूया आपण चार चारला काय करायचं आहे. संध्याकाळी किंवा दुपारी काय म्हणत असाल त्याला ते चार वाजून चार मिनिटं एवढाच वेळ आपल्याला हवा आहे. चार वाजता रेमेडी चालू करायची आहे, चार वाजून चार मिनिटांना ती संपली पाहिजे. बरोबर चार वाजता चार चार तमालपत्र घ्यायचे, चारही तमालपत्रावर ब्ल्यू पेनना आपल्या आपल्या इच्छा लिहायच्या आहेत. ज्या काही इच्छा आहेत त्या प्रेझेंट टेनमध्ये पूर्ण झालेल्या आहेत या ह्याच्यामध्ये लिहायच्या आहेत की मला जॉब लागला आहे, मला सरकारी जॉब लागला आहे, मला एवढे मार्क पडलेत, माझं घर झाले, माझं लग्न झाले आणि काय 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 तुमचं असेल ते. चार कोणत्याही इच्छा किंवा मग तुम्ही आठ पण करू शकता, प्रत्येक तेजपत्त्यावर दोन दोन. ते तेजपत्त्याच्या सुलट बाजूला जो गुळगुळीत भाग असतो त्याच्यावर स्केच पेननं, मार्करनं यानं ते लिहा. पा पानं तुटकी फुटकी नको, स्वच्छ चांगली पानं घ्या, पानांवर विष लिहा, चटजशी त्याचं स्किंजिंग करा, म्हणजे उदबत्तीनं त्याला ओवाळा आणि मेणबत्तीवर कशावर पण, गॅसवर, काडीपेटीनं, कशानं पण चार वाजून चार मिनिटापर्यंत जाळून टाका. चार वाजून चार मिनिटांनं ती राख ज्याची तयार झालेली आहे ती तुमची युनिव्हर्समध्ये फ्लो झाली पाहिजे. या ह्यानं ही रेमेडी करायची आहे. रेमेडी सक्सेसफुल होणार कारण युनिव्हर्समध्ये तो आकडा आहे चार चार इच्छापूर्तीचा, त्यामुळे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. तर आजसाठी ही रेमेडी पटकन करून टाका, संध्याकाळी लक्षात ठेवा चार वाजून चार मिनिटं. आता महत्त्वाची रेमेडी सांगते, ती म्हणजे तुम्हाला शत्रू त्रास देत असतील, निगेटिव्ह एनर्जी सतत तुमच्या अवतीभोवती आहे असं तुम्हाला वाटत असेल, कोणत्याही कामाला गेलं तर पटकन पहिल्यांदा होकार मिळत नसेल किंवा कुठंही कशातही दवाखान्यात गेलात तरी सुद्धा तुम्हाला त्या औषधांचा पहिल्या वेळेत फरक पडत नसेल, अशा खूप साऱ्या गोष्टी की त्या आपल्या मनाच्या विरुद्ध होतात, त्यावेळी निगेटिव्ह एनर्जी, इव्हल I हे सगळे आपल्या अवतीभोवती आपल्या असतात, त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला सक्सेस होत नाहीत. कामं एखादी नव्याण्णव टक्के होतात आणि शेवटच्या टक्क्याला नाही म्हणतात किंवा पुन्हा एक आठ दिवसानं ती कामं होतात. अशा ज्यांना ज्यांना गोष्टी घडतात, ज्यांना शत्रू आहे, ज्यांना नजरदोष आहे, ज्यांना लोक तुमच्यावर जळत आहेत किंवा तुमची कामं होत नाहीयेत, अशा सगळ्यांसाठी ही रेमेडी अतिशय उपयुक्त आहे. काय घ्यायचं आहे, ज्यांच्या पर्यंत काळा लसूण पोचलेला आहे त्यांनी एक काळा लसूण घ्यायचा आहे. ज्यांना हवे आहेत लसूण त्यांनी सांगितलेलं आहे मी पंचवीस ग्रॅममध्ये काळा लसूण उपलब्ध आहे तर तो घेऊ शकता. काळा लसूण नसेल घाबरू नका, आपली पांढरी कली एक पांढरी जी लसणाची कली आपण म्हणतो ती सगळी खोलून घ्या, म्हणजे त्याची साल काढून घ्या. त्याचबरोबर एक असा सिल्वर पेपर घ्या, ही कॉईल आहे आपली साधी पे आपण ज्याच्यात चपाती हे ठेवतो ती, किंवा सिल्वर सिल्वर रंगाचं काही घ्या किंवा अशी पेपर कॉईल घ्या तुम्ही. त्यामध्ये थोडंसं एक चिमूट मीठ घालायचे. आता ज्यांच्याकडे प्रोटेक्शन सॉल्ट आहे त्यांनी प्रोटेक्शन सॉल्ट घाला, ज्यांच्याकडे प्रोटेक्शन सॉल्ट नाही त्यांनी साधी एक चिमट मीठ घाला. त्याच्यावरती तो लसूण ठेवा आणि लसूण या ह्याच्यामध्ये पूर्णपणे असा मस्तपैकी गुंडाळून टाका. गुंडाळताना तुम्हाला ज्यांच्यापासनं त्रास आहे, ज्या शत्रूपासनं त्रास आहे, ज्याच्यापासनं इव्हल I आहे, जे तुमच्यावर जळतात त्यांची नावं घ्या की या व्यक्ती माझ्यापासून दूर झाल्या आहेत आणि आता माझ्या अवतीभोवती कोणतीही निगेटिव्ह एनर्जी, कोणती निगेटिव्ह माणसं न कोणतीही को काहीच निगेटिव्ह नाही आहे, मी एक पॉझिटिव्ह एनर्जीनं भरून राहिलेलं आहे किंवा माणूस आहे, स्त्री आहे किंवा काय आहे असं बोला. आता हा लसूण यामध्ये गुंडाळल्यावर काय करायचंय, तर आपण जी पिन साडीला लावतो ती पिन ह्याच्यामध्ये ओवायची आहे अशी साधी होऊन, आणि ती पिन तुम्ही कुठंही जात असाल म्हणजे हे सारं लसूण, मीठ, कॉईल पेपर आणि पे पिन हे सारं आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे, पर्समध्ये ठेवायचं आहे. तुम्ही जिथं असाल तिथं हे तुमच्याबरोबर पाहिजे. हे किती दिवस काम करतं, तसं तुम्हाला जर जास्त निगेटिव्ह एनर्जी असेल तर आठच दिवस काम करतं. आठ दिवसांना पिन काढून घ्यायची आणि हे सगळं डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं किंवा कुठेही तुम्ही टाकू शकता. डस्टबिनमध्ये टाकून द्या, निगेटिव्ह एनर्जी आहे घराच्या बाहेरच्या डस्टबिनमध्ये टाकून द्या. परत संध्याकाळी कोणत्याही वारी, कोणत्याही वेळी, कोणत्याही दिवशी, पिरियड असू दे, सुतक असू दे, सगळ्या वेळी करण्यासाठी ही पॉवरफुल रेमेडी आहे. शत्रूपासून, निगेटिव्ह एनर्जीपासून रक्षण करताना काळा लसूण, पिन आणि मीठ याचा हा उपाय कसा वाटला? एका आठवड्याभरानंतर तुम्हाला वाटलं एनर्जी पुन्हा लो होत आहे तर तुम्ही परत करा. पंधरा दिवसानं वाटलं परत हा टाकून द्या, परत करा. जोवर तुम्हाला वाटत नाही आपल्या अवतीभोवतीच्या निगेटिव्ह एनर्जी गेल्या आहेत तोवर हे करत राहा. प्रत्येकानं वेगळं वेगळं करा आणि प्रत्येकानं वेगळं वेगळं ठेवा. आई, मुलगा, सासू, सासरा सगळ्यांनाच एक चालणार नाही, सगळ्यांनी वेगळं वेगळं करा. तर चला आज व्हिडिओ इथपर्यंतच होता, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे की हा सुंदरसा, हे बघा लाईट लागती त्यामध्ये, लकी चार्म गिफ्टसाठी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी उपयुक्त असा चांदीचं कोटिंग असणारा पेन हा जो मी तुम्हाला बॉटल बरोबर फ्री देत होते. आणि तुमच्या खूप जणांचं हे होतं की ताई आम्हाला हा पेन विक्रीसाठी म्हणजे आमच्यासाठी हवा आहे तर तू विक्रीसाठी ठेव. तर हा लकी चार्मचा पेन तयार आहे, याच्यावर मी तुम्हाला लकी चार्मची रेकी देणार आहे. शक्यतो पती पत्नी किंवा मग असं वापरा, दोघात वापरा. निगेटिव्ह एनर्जी मोठं आणि लहान असं वापरू नका. लहान मुलां तुमचा पेन लहान मुलांना देऊ नका, कारण तुमच्या एनर्जीज वेगळ्या असतात, त्यांच्या एनर्जी वेगळ्या असतात. त्यामुळं दोन कोणत्याही माणसांमध्ये हा पेन तुम्ही घेऊ शकता. सध्या पाडव्याला काही खरेदी करायला ज्यांना मोठ्या गोष्टी जमत नाहीत त्यांनी साडेतीन मुहूर्तामधला एक मुहूर्त पेन खरेदीसाठी जाऊ देऊ नका. अशा सुंदरशा लाईटच्या बॉक्समध्ये तुम्हाला हा पेन येणार आहे. गिफ्टचा चांगला बॉक्स आहे, कुणालाही गिफ्ट करू शकता, एखाद्याच्या लग्नात गिफ्ट करू शकता, मुलांना चांगले मार्क पाडले म्हणून गिफ्ट करू शकता, कुणाचे पेपर आहेत म्हणून गिफ्ट करू शकता. कुणाचंही नाव तुम्ही मला द्याल त्याच्या नावावर हा लकी चार्मचा पेन तयार करून तुम्हाला मिळेल. तर फक्त आणि फक्त थोडेसे पीस मी विक्रीसाठी ठेवलेले आहेत, तर पटकन आपली आपली ऑर्डर बुक करा वरती दिलेल्या नंबरवर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.